ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आता येणारा शनिवार म्हणजे चार तारखेचा शनिवार, हं? आणि त्या चार तारखेच्या शनिवारी आपल्याला म्हणजे चैत्र महिन्यातला हे शेवटचा शनिवार आहे, लक्षात घ्या. तर मी का तुम्हाला एक काही गोष्टी सांगत असतो की चैत्र महिन्यात आणि श्रावण महिन्यामध्ये जे आपले मुंजे असतात आपल्या घरामध्ये, हं? घरामध्ये एखादी व्यक्ती बिना लग्नाची म्हणजे अविवाहित झालेली अथवा बाळ, लहान मूल चार वर्षाचं, पाच वर्षाचं, दहा वर्षाचं असेल अथवा गर्भपात आपण केलेला असेल, अगर झालेला असेल, काही जे असेल असेल आणि या गोष्टीमुळे आपल्याला एक दोष लागतो. मी वारंवार सांगतोय तुम्हाला, तुम्हाला सुद्धा कंटाळा आला असेल मी सांगतोय त्याचा, मला सुद्धा माहित आहे हे काय लावलंय म्हणले सारखं सारखं तेच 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 तेच. हो, मान्य आहे मला, तुम्ही म्हणता ते तुमचं काही चुकीचं नाही, परंतु आता महिना संपत आलाय आणि ह्या गोष्टी तुम्हाला करावं लागतात की आपल्या घरामध्ये जर अशी गोष्ट बिना लग्नाचं वारलं असेल, गर्भपात झालं असेल, लहान मुलं एखादं वारलं असेल तर त्याला मुंजा दोष म्हणून लागत असतो आणि त्या दोषामुळं आपल्या कामामध्ये व्यत्यय होतं, धरलेलं काम होत नाही. लक्षात घ्या, लग्न घरात होत नाही, झाले तरी घरामध्ये कलह निर्माण होतो, शांतता नसते, सुख समाधान नसतं, काही अवचित घडतात घरामध्ये गोष्टी, बाप मुलांचं, माईचं, कुणाचं कुणाचं पटत नाही एकामेकाचं, असं पटत नसतंय, परंतु त्यामुळं जास्त त्रासदायक ठरतं. अशा गोष्टी होत असतील आणि तुमच्या घरात अशी घटना झाली असेल तर तुम्हाला मी आता शेवटचं या महिन्यातलं सांगतो तुम्हाला की आता चार तारखेला शनिवार आहे आणि बऱ्याच जणांनी हा प्रश्न केला की आता महाराज म्हणजे शनिवार आलेला आहे, परंतु एकादशी एकादशी आहे, मग एकादशीला म्हणजे जीव घालता येतील का? काहीच म्हणणे नाही असं. तर मंडळी तसं काही नसतं. हम्म बारा वर्षाच्या आतील मुलं हम्म असतात, त्यांना उपवासाचं कुठलं देणं घेणं काही नसतं. हम्म तुम्ही बिनधास्तपणे हे मुंजांना भोजन द्या आणि वाटलंच बरेच जर असतील एकादशी वगैरे तर त्यांना उपवासाला करा, काहीतरी फराळाचा केळी वगैरे ठेवा, काय अडचण नाही. हम्म तर तसं काही नाही, डोक्यात काही घेऊ नका एकादशी कसं करावं म्हणून, तर तुम्ही शनिवारी करा. मुंजांचं जे भोजन आहे ते जरूर करा, त्यांना दक्षिणा द्या, काही द्या. आणि तुम्हाला मित्र अजून सांगतोच, जरी समजा चुकून हुकून तुमच्याकडून राहिलं, शक्यतो तुमच्या तुम्हीच घरी करावं, आवर्जून सांगतो, कारण तुम्ही केलेलं, तुमच्या घरी केलेलं थोडंसं मानसिक समाधान पण लाभतं तुम्हाला तिथल्या इथं. आणि शेवटचा पर्याय म्हणून नाही जमलं तर आपण आमोशाला म्हणजे आठ तारखेला इकडे जीव घालणार आहोत, म्हणजे मुलांना भोजन देणार आहोत, त्यांना वस्त्र दक्षिणा देणारच आहोत. हा कार्यक्रम पण आपण करणार आहोत. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही दक्षिणा पाठवून या कार्यक्रमामध्ये सहभाग पण घेऊ शकतात. आणि जर तुमचे तिकडंच झालं तर काही आवश्यकता नाही. ज्यांना जमलं नाही त्यांच्यासाठी फक्त, हा, सगळ्यांसाठी नाही. ज्यांना समजा शक्यच नाही, शहरात असतात मंडळी, काही ज्याला मुलं येत नाहीत, काही असतं, अडचणी असेल, अडचणी असतील त्यांनाच फक्त करता येईल. ज्याचं शक्य त्यांनी अजिबात करायची आवश्यकता नाही, तुम्ही तुमचं तिकडंच करा. तर असो, फक्त आज ही सूचना देण्यासाठी हाचा व्हिडिओ आहे, कारण खूप मंडळीनं मला प्रश्न केले होते की एकादशी आली, एकादशी आली, शेवटचा शनिवार आहे, मग काय करावं काय करावं. तर तसं काही मनात आणू नका. एकादशी असली तरी तुम्ही हा विधी करायला काही अडचण नाही. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान.